ड्रीपद्वारे खत देण्याचा उत्तम पर्याय हिरा फर्टिलायझर टँक. आपण भरपूर शेतकरी आता ठिबक सिंचन आपल्या शेतात वापरतायत आणि आपल्याला हे माहिती आहे की ठिबकच्या माध्यमातनं काही खतं डायरेक्ट झाडाच्या मुळापाशी देता येतात की ज्याचा भरपूर असा फायदा होतो. म्हणजे कमी खताचं जे वेस्टेज आहे ते वाचतं, कारण बऱ्याच वेळा मजूर जेव्हा खतं देतो तेव्हा तो विखुरलेल्या स्वरूपात देतो, तर ड्रीपमध्ये तसं होत नाही, ते बिलकुल झाडाच्या मुळापाशीच जातं. विखुरलेल्या स्वरूपात म्हणजे काय की बऱ्याच वेळा मजूर असे असे जे खतं देतोय ते बऱ्याच वेळा ते इकडे तिकडे पडून जातं झाडाच्या, तर जिथे ते पडलं आहे तिथे तणाचं वाढ होते आणि परत तो तण काढण्यासाठी शेतकऱ्याला वेगळा शेत शेतमजूर लागतो किंवा वेगळा खर्च लागतो. आणि सोबतच ते सर्व खतं बिलकुल झाडाच्या योग्य कक्षेत न पडल्यामुळे त्याचा पुरेपूर उपयोग होत नाही. तर ह्या सर्व प्रॉब्लेमला सोडवण्यासाठी असे काही टेक्नॉलॉजी तयार झाल्या होत्या की ज्याच्यामधून जे खतं पाण्यात विरघळतात ते डायरेक्ट ड्रीपमधून शेत पिकाच्या मुळापाशी देता येतात. तर असे दोन टेक्नॉलॉजी आहे, एक आहे फर्टिलायझर टँक आणि एक आहे व्हेंचुरी. तर व्हेंचुरी थोडी स्वस्त असते, पण व्हेंचुरीचा प्रॉब्लेम काय होतो की व्हेंचुरी ऑपरेट करण्यासाठी प्रेशर डिफरन्स तयार करावा लागतो आणि प्रेशर डिफरन्स तयार करावा लागतो म्हणजे पाईपलाईनवर लोड येतो, हा एक प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे तुमची पाईपलाईन फाटू शकते, फुटू शकते किंवा तुमची मोटर जळू शकते किंवा सिंचनासाठी पुढे पाणी कमी पडू शकतं. दुसरं की व्हेंचुरी वापरत असताना जे काही खतं आहे ते पाण्यात तुम्हाला हाताने डिझॉल्व करावे लागतात, तर त्याच्यासाठी वेगळं मनुष्यबळ लागतं. पण ही जी फर्टिलायझर टँक आहे ना, याच्यामध्ये दोनही प्रॉब्लेमपासून तुम्हाला सुख म्हणजे अडचण नसते. कारण कसं आहे की याच्यात कसं आहे की झाकण उघडलं, तुम्ही खतं टाकून दिले तर ते जसे विरघळतात तसे ते पुढे जात राहतात, म्हणजे वेगळं मनुष्यबळाची गरज नाही. दुसरं की इरा ऑपरेट करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं बॅक प्रेशरची गरज नसते, सामान्य प्रेशरवर ही काम करते, त्याच्यामुळे पाणी पण कमी होत नाही. आणि तिसरं महत्त्वाचं की बघा, समजा तुम्ही एक एकर क्षेत्र आहे त्याला दोन तासामध्ये तुम्ही पूर्ण सिंचन करणार होते, पण जर समजा तुम्ही व्हेंचुरी लावली आणि दहा मिनिटात ते वे जे द्रावण होतं ते संपून गेलं, तर याची शक्यता कमी आहे की तुमच्या प्रत्येक पिकाला एक समान त्याचं वाटप होईल, जे काही लिक्विड द्रावण होतं त्याची. पण याच्यात कसं आहे की जसं ते विरघळत राहतं तसं ते हळूहळू पुढे जात राहतं, तर ह्या गोष्टीची शक्यता वाढते की ते सर्व पिकांना एक समान भेटेल. आणि हा जो फ म्हणजे फर्टिलायझर टँक आहे ना, ही म्हणजे वन टाईम खर्च, एकदा जर तुम्ही लावली तर पुढचे दहा वर्ष बारा वर्ष तुम्हाला टेन्शन नसतं, तुम्ही तिचा उपभोग घेऊ शकतात. आता ड्रीपद्वारे खतं देण्याच्या प्रक्रियेस फर्टिलाय Fertigation असे म्हणतात. फक्त हिच्यात एकच अडचण आहे की जे खतं पाण्यात विरघळतात तेच खतं तुम्ही यातनं देऊ शकता, जे पाण्यात विरघळत नाही ते खतं तुम्ही यातनं देऊ शकत नाही. लिक्विड खतांचा तर काही प्रॉब्लेमच नाही, ते लिक्विड असल्यामुळे ते जातच.
जे दाणेदार खतं आहे मार्केटमध्ये ते सर्व पाण्यात विरघळतात आणि जी पावडर फॉर्ममध्ये खतं आहे मार्केटमध्ये उपलब्ध ते मात्र पाण्यात विरघळत नाही. तर जे दाणेदार खतं आहे ते तुम्ही यातनं देऊ शकतात. आता इथे बघा, तर ही जी फर्टिलायझर टँक आहे ना, तर ही जी फर्टिलायझर टँक तुमच्या समजा इकडे मोटर आहे आणि ही मुख्य पाईपलाईन आहे, तर इकडे शेत आहे तुमचं, तर इकडे ते जोडलेलं असतं आणि इथे मध्यभागी म्हणजे हे बघा, आता ही समजा तुमची पाईपलाईन आहे तर मध्यभागी आपण काय करू, एक दोन सर्व्हिस सॅडल लावू आणि इथे एक कॉक लावू, बरोबर. आणि हे जे ते हे इन झालं आणि हे जे ते हे आउट झालं. तर इथून कसं होतं की हे फर्टिलायझर टँकला पावणा इंची कनेक्शन असतं, त्याच्यामुळे तुमचं कमीत पाईपलाईन कमीत कमी दोन इंची असते. तर दोन इंचीमधून जेव्हा पावणा इंची रूपांतर होतं ना, तर आपोआप इथे प्रेशर येतं आणि याच्यामुळे हे असं पाण्यात जे खतं आहे ते विरघळतात आणि जसे ते विरघळतात तसे ते पुढे तुमच्या शेतामध्ये जात राहतात. तर इतकी सामान्य फिटिंग याची आहे. इथे फर्टिलायझर टँकचे काही कंपोनंट आम्ही दाखवले की जे झाकण असतं ते अशा पद्धतीने उघडतं, याला टी हँडर म्हणतात. खाली हा फ्लश असतो, हा फार महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्हाला फर्टिलायझर टँकची जरूरत नसते तेव्हा इथे कॉक लावलेला असतो, तो उघडून घ्यावा, सर्व पाणी खाली काढून घ्यावं की जेणेकरून तुमची फर्टिलायझर टँक खराब नाही होणार. कारण तुम्ही कुठलंही खतं म्हटले तर शेवटी त्यात काही ना काही ॲसिडचं प्रमाण आहे, तर ते जर तिच्यात तुम्ही तसंच पडू दिलं तर शेवटी तुमची फर्टिलायझर टँक खराब होणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न आहे की कुठल्या धातूपासून बनली, तर ही लोखंडापासून बनली आहे, पण हिला पावडर कोटिंग असल्यामुळे ही तुम्हाला चांगलं म्हणजे कमीत कमी सात आठ दहा वर्ष साथ देते. तर ह्या फर्टिलायझर टँकचा उपयोग तुम्ही करू शकता तुमच्या शेतामध्ये. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील याबद्दल, ही वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध असते, तर तुम्ही आमच्या कॉल सेंटरला फोन करू शकता की जे सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध आहे. तिथे इंजिनियर उपलब्ध असतात की जे तुम्हाला ह्या टेक्नॉलॉजीबद्दल पूर्णपणे माहिती देतील. धन्यवाद.